मृत्युंजय'कार शिवाजी सावंत आणि ‘स्वामी'कार रणजित देसाई यांचा लेखन महिमा जपण्याची गरज. आजऱ्याच्या गंगामाईचे त्यासाठीचे प्रयत्न आश्वासक. साहित्य पुरस्कार वितरणावेळी ज्येष्ठ लेखिका पारू नाईक यांचे गौरवोद्गार. हिरण्यकेशी आणि चित्रा नदीच्या संगमावर आजरा तर ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीच्या काठावर कोवाड वसलंय. या संगम क्षेत्रामुळं दोन्ही गावांचा महिमा आणि ऋणानुबंध आजऱ्याचे मृत्युंजय'कार शिवाजी सावंत आणि कोवाडचे स्वामीकार रणजित देसाई यांनी जपलाय. त्याचं जतन, संवर्धन आणि पुढच्या काळातही पिढ्यांमध्येही संक्रमण वाचन चळवळीतून वृद्धिंगत होईल. यासाठी आवश्यक सुसंस्कृत आणि संस्कारक्षम वाचक घडवणं आवश्यक असून आजऱ्यातील श्रीमंत गंगामाई वाचनालयाची चळवळ सकारात्मक असल्याचे गौरवोद्गार स्वामीकार रणजित देसाई यांच्या कन्या आणि ज्येष्ठ लेखिका पारू नाईक यांनी केले. श्रीमंत गंगामाई वाचनालयाच्या साहित्यविषयक पुरस्कार वितरण समारंभात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक बाचुळकर होते. डॉक्टर बाचुळकर यांनी वाचनालयातर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची विस्तृत माहिती दिली. प्रतिष्ठेचा मृत्युंजय'कार शिवाजी सावंत कादंबरी पुरस्कार अमरावतीचे संजय महल्ले, दाजी टोपले कथासंग्रहासह पुरस्कार पालघर ठाणेचे सुनील जाधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षणीय गद्य साहित्य पुरस्कार चंदगडचे डॉक्टर गोपाळ गावडे, बालसाहित्य पुरस्कार नागपूरच्या डॉक्टर वसुधा वैद्य, मैत्र काव्य पुरस्कार जळगावचे शशिकांत हिंगोणेकर तर भूमिपुत्र साहित्य गौरव पुरस्कार आजऱ्याचे डॉक्टर शिवशंकर उपासे आदींना श्रीमंत नाईक यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. शाल, स्मृतिचिन्ह, ग्रंथभेट आणि रोख रक्कम देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. याशिवाय माता गौरव पुरस्कार शोभा जाधव, काशीनाथ चराटी, उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार शारदा वाचन मंदिर वारणानगर, माधवराव देशपांडे उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार सर्वोदय वाचनालय चंदगड आणि बळीरामजी देसाई उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार अक्षय सार्वजनिक वाचनालय चाफोडे यांना प्रदान करण्यात आला. उत्कृष्ट बालवाचक आदिती भातकांडे, अभ्यासी वाचक अनिल होलम, महिला वाचक जया आपटे, पुरुष वाचक भीमराव पुंडफळ यांच्यासह अंतर्गत सजावट, विद्युत रोषणाई केल्याबद्दल संचालक महम्मद अली मुजावर यांचाही सत्कार झाला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला अशोक चराटी, मुकुंददादा देसाई, डॉक्टर अनिल देशपांडे, शैला टोपले, मारुती मोरे, शरद टोपले, नाना मायदेव, चंदगडच्या नगराध्यक्ष प्राची काणेकर यांच्यासह वाचनालय संचालक आणि नागरिक उपस्थित होते.